काल सुगाव परिसरामध्ये दोन मुलं पोहण्यासाठी आले होते. दुर्दैवानं त्यांचा पाण्यात पडून अ, त्यापैकी एक जणाची बॉडी रिकवर झाली आहे आणि एक जणाची बॉडी अजूनही रिकवर व्हायची होती, म्हणून आपण एस डी आर एफच्या टीमला ती बॉडी शोधण्यासाठी विनंती केली होती. एस डी आर एफचं पथक आज सकाळी सहा वाजता आलेलं आहे आणि बचाव कार्य करताना त्यांची बोट दुर्दैवानं पाण्यामध्ये उलटली आणि त्यापैकी चार जवानांना आपण आता सद्यस्थितीमध्ये हॉस्पिटलला रेफर केलं आहे. एका जवानाची तब्येत आता स्टेबल आहे आणि तीन जवानांचे दुर्दैवानं मृत्यू झाल्याचं कळत आहे. उर्वरित दोन लोकांचा शोध आता सुरू आहे.
परत पुढे सोडा, सोडा, डिले सोडत राहा, सोडा. हा गळे दोन मिनिटं क्लिअर करायचा आहे. इकडे सोडा, इकडे येऊ द्या, इकडे इकडे येऊ द्या. सोडत राहा, फक्त शेवटचं टोक हातात राहू द्या.
त्यांना इकडे घ्या ना हो, अशी समोर घ्यायला लावा ना रशी.
थांबा, आता त्यांच्या पद्धतीने होत्या, प्रत्येकाने सजेशन देऊ नका. बोलते वरून घ्या.
ते ना ते ते त्या त्या पद्धतीने सोडा आणि त्यांच्या सूचनांना आपण पालन करा. त्यांना अनुभव आहे ना त्याचा.
आपण काही डोकं लावू नका, त्यांच्याप्रमाणे जाऊ.
हो हो. नाही नाही, बोट काढायची तर काहीतरी गळे लावा.
तिकडचे लोक कमी करते.
कॉन्टॅक्ट नंबर असेल तर त्यांना फक्त.
पाण्यात जाऊ नका म्हणे.
पाण्याचा प्रवाह असल्यामुळे.